हिंगोलीच्या वसमतमध्ये हिट अँड रनची पुनरावृत्ती. कारच्या धडकेमध्ये दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. जळगावात उष्णतेच्या लाटेमुळे जमावबंदी लागू. आजपासून तीन जूनपर्यंत जमावबंदी, तर जिल्ह्याचं तापमान पंचेचाळीस अंशावर. मनमाडमधील युनियन बँक घोटाळ्याप्रकरणी आमदार सुहास कांदेंनी घेतली बैठक. आरोपीवर कठोर कारवाईची केली मागणी. भुसावळकरांचा पाणी प्रश्न सुटणार तर हतनूरमधून भुसावळ शहराला सोडणार आवर्तन. गोवाप्रेमींसाठी नागपूर संभाजीनगरमधून विमानसेवा सुरू. दोन जुलैपासून मंगळवार, गुरुवार आणि शनिवारी सेवा. गोंदियामधील नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांची पर्वणी. एकाच वेळेस पाच वाघांचं एकत्रित दर्शन. गोंदियामधील पुजारी टोला धरणावर चौघांकडून दोघांची लुटमार, तर आरोपींकडून एक लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश. वर्ध्यात तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंशावर. वातावरणातील बदलामुळे जनजीवन विस्कळीत. सोलापूरमधील दुष्काळाची स्थिती गंभीर. पाण्याअभावी जनावरांचे हाल, तर चारा जळत असल्यानं शेतकरी हवालदिल. हिंगोलीच्या खंडाळा गावात भीषण पाणी टंचाई. पाणीपुरवठा करणारा तलाव आटला, तर गावातील विहिरी, बोरवेल सुद्धा आटले. मावळमधील नाणेगावात भीषण पाणी टंचाई. मावळमध्ये छोटी मोठी अकरा धरणं असूनही हंडाभर पाण्यासाठी महिलांची पायपीट. धाराशिव जिल्हा प्रशासनाकडून सदतीस कोटींचा दुष्काळ निवारणाचा कृती आराखडा तयार. पाणी उपसा रोखण्यासाठी भरारी पथकं तैनात. धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळीच्या तडाख्यानं शेतकरी त्रस्त. पाहणीसाठी आमदार राणा पाटलांची अवकाळीग्रस्त भागात बुलेट स्वारी.
आजपासून नवतपाला सुरुवात. नागपूरचा पारा पंचेचाळीस अंशापार जाण्याची शक्यता, नागरिकांनी काळजी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पारा पंचेचाळीस अंशावर, विजेच्या मागणीत वाढ, तर गरजेपुरतीच वीज वापरण्याचं वीज वितरण कंपनीचं आवाहन. सांगलीच्या जत तालुक्यात दुष्काळाची दाहकता वाढली, साडेतीन लाख पशुधन संकटात. सांगलीमधील तलावात केवळ तेरा टक्केच पाणीसाठा शिल्लक, सांगलीकरांना पावसाची आस. अंबड तालुक्यामध्ये पाणी टंचाईची समस्या तीव्र, घोटभर पाण्यासाठी नागरिकांची दोन किलोमीटर पायपीट.